गणेशाय नमः. हे शंभू महादेवा, तू पार्वतीच्या मनोरूपी सरोवरातील राजहंस आहेस. तू सर्व गोष्टींचा कर्ता आहेस. जगात सर्वत्र तुझाच निवास आहे. भक्तांचे मनोगत जाणून घेण्यासाठी तू त्यांच्यासाठी ते जेथे असतील तेथे प्रकट होतोस. याविषयीचा एक कथा सुताने शौनकादींना सांगितली आहे. सूत सांगतात, फार वर्षांपूर्वी किरात देशात विमर्शन नावाचा महापराक्रमी राजा राज्य करीत होता. तो निर्दय असून अधर्माने वागायचा. मात्र त्याची शिवभक्ती अपार होती. एके दिवशी त्याच्या पट्टराणी कुमुदवतीने त्यास विचारले, शिवभक्तीत अत्यंत तत्पर अशा तुमच्याकडून कितीतरी दोष सतत घडत असतात, हे कसे? तेव्हा राजाने तिला त्याचा पूर्ण इतिहास सांगितला. मागील जन्मात तो पंपा नगरीत एक